हाय दोस्तांनो, नमस्कार. शुभ दुपार सगळ्यांना बरं का. दुपार टायमिंग झाला एकचा. ऊन तर लय चटका लागले आणि एकटाच घरी. <laughs> काल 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 4-5 वाजता तिला सोडून आलो माहेरात. तिची मागं माग माझ्या बुनबुनली होती की मला सोडून या, मला 2-3 दिवस जाऊन द्या. पण काय झालं माहिती आहे का सांगायचं तुम्हाला, आता ती येणार नाहीच म्हणायचं. <laughs> काय झालं होतं मागच्या हप्त्यात वाईज थोडंसं ती मला म्हणते ती जायचं बहीण आली हा. म्हणजे कसं असतं, माणसाला कसं वाटतं माहिती आहे का, आता बहीण आली म्हणजे गप्पा मारा गावतात ना, पण त्यावेळेस वेगळी अडचण होती थोडी, म्हणून तिला मी नाही म्हणलो. अगोदर ऐकून ऐकून घेतलं, काय बोलू नाही तिला मी, पण दुसऱ्या दिवशी नाही म्हणलं जायचं टायमाला, आणि त्या टायमाला लय रडली ती. आता म्हणलं थांबलं, पुढच्या हप्त्यात तुला म्हणलं सोडून देतो, मी सोडून देतो, हसत खेळत ती बी. तर तुम्ही म्हणचाल, तुम्हाला शंका म्हणजे थोडी येणार की वाटणार की तुम्हाला की अजून डिलिव्हरी लय टायमिंग आहे, डिलिव्हरीच्या अगोदरच का सोडलं आहे का नाही. तर सोडण्याचं कारण माझं वेगळंच आहे. कसं आहे माहिती आहे का, गेल्या उन्हाळ्यात फुल सीझन चालला होता, खूप कष्ट एकटीने केलं होतं, आम्ही नुसतं बाहेरचं बघत होतो. पण आताच्या ह्या घडीला जवळजवळ आता 1.5-2 महिने झालं, 2 महिने झालं मीच बघतोय. म्हणजे 75% मी बघतोय, फक्त 25% ती काय करते मला माहिती आहे का, सांगते की असं करा, असं गेल्यावर असं करा. तर मला बी कळलं, मला जाणवलं ना त्यावेळेस की हिला किती ताप झाला असेल एकटीला करायला, एवढं सोपं नाही. मसालं, सांडगं, पापड, कुरडई, परत तुम्हाला सांगतो इतर पदार्थ करणं एवढं सोपं नाही. उडदाच पापड करणं तर सोपंच नाही, पण तिने दिवसाला 3-3 किलो लाटत होती. मला त्याचं ती विशेष वाटत होतं. मी म्हणत त्यावेळेस करायचो, पण मला जमत नव्हतं लाटायला, मला ते मळायला जमत नव्हतं, कायच करायला जमत नव्हतं. पण ह्या 2 महिन्यात मी प्रॅक्टिस पूर्ण केली, मनावर घेतलं. सकाळचं उठतो या, लवकर उठतो या, लवकरच कामाला झोपी करतो या, आणि संध्याकाळी 11-12ला झोपतो या. त्या ताई साहेबांना माहिती आहे, त्या ताई साहेबांनी मला फोन केला होता 11:30 वाजता, दादा एवढा उशिरा जागू नका. पण हीच वेळ आहे कष्ट करण्याची, काम करण्याची, पैसे कमवण्याची. नाही तर पैशाला कोण कोणाला विचारत नाही, आणि आपल्याला तर भांडणाच वेळ टाकता येत नाहीत, आणि ते खरं नसतात. मग तुमचं मनोरंजन होईल, मान्य आहे मला, भांडणं करून तुमचं मनोरंजनच होईल. आता मी ह्या घडीला म्हटलं, मी बायकोला आलो सोडून, काय नको, तिकडं आहे तीच बरी. म्हणजे ही मनात झालं, म्हणजे तुमचं थोडंसं बघण्यात व्हायचं मनोरंजन झालं आहे का नाही? भांडणं म्हणजे मनोरंजन होतं. भांडणं म्हणजे रिअल नसते ती भांडणं, तुमचं मनोरंजन करायचं असतं एक प्रकारचं. पण मग आमचं रिअलिटी अशी आहे की तुम्हाला तर हाय जसं आहे तसं धावण्याचा मी प्रयत्न करतो. गै गॅस सोडती. <laughs> मी म्हणलं आवाज कशाचा फुस करून. तर कुठाला तापून मग उठले माश्या प्यायला कुठं तर बसलं असेल मग, कारण की आंब्याला तर मोहर आलाय ना, मग माश्या फिरते ते. आता पाणी प्यायला उठले, पाणी टाकी पिणार या आणि जाणार. तर <clears throat> तिला घालवण्याचं कारण एकच होतं की कष्ट लेडीज जेंट्स माझ्यापेक्षा ती जास्त कष्ट करत होती आतापर्यंत, पण ती कष्ट माझ्या मनाला जाणवलं ना. मग म्हणलं हिला आता मी स्वतः तिला गेला होता, म्हणलं तुला शुक्रवारी घालावतो आणि तुझ्यानी जेव्हा यायचं तेव्हा ये, बरं महिनाभर राहा तिकडं, 2 महिने राहा, कारण आता हँडल मीच करतो इथलं, मला इथलं थोडीफार माहीत झाली. फक्त सांडगं सोडलं तर मी सगळं करू शकतो. सांडगं सोडलं तर बरं का, सांडगं सोडलं तर मी सगळं करू शकतो. एवढी मी ट्रेनिंग माहीत झालेली, मी तेवढे 2 महिने शिकून घेतलं जाईल तिच्याकडून, कारण मध्यंतरी व्हिडिओ येत नव्हतं माझं, कारण की माझा ट्रेनिंगचा विषय चालला होता. आणि राहिला प्रश्न स्वच्छतेचा, ताईसाहेबांची लई कमेंट होते मला, बरेच ताईसाहेबांची 70-75% कमेंट चांगलीच येत होत्या, पण 25% कमेंट सजेशन म्हणजे एक प्रकारचं तुम्हाला म्हणजे सजेशन करण्याचं त्यांचं काम होतं, म्हणजे चांगलं सांगण्याचं काम होतं की त्यांना काय दिसायचं काय माहीत. एवढं गावाकडं स्वच्छ, मी एवढं सकाळचं एवढं उठलं काम करतो या स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न स्वतः करतो. तिला वाकू काम करता येत नाही पहिली गोष्ट, तिला मी तापले द्यायचा बंद केला आहे, आणि जर ताप दिला तर पुढं ताप आम्हाला त्याचा होणार आहे, तिला ताप दिला तर. त्यामुळे तिला मी काय सांगत नाही लई वाकून काम करण्याचं, बाकीचं मीच हँडल करतो. स्वराला काय एवढं जमत नाही. स्वराचं कसं आहे माहिती आहे का, सांगितलं काम करते, तिला भांडी धुणं लुटून काढता अजून येत नाही तिला. राहिला प्रश्न मग ती धुणं भांडी करते स्वरा, एवढं ट्रेनिंग स्वराची, पण शाळा तिचा शाळेनं परिणाम होणार आमच्यामुळे तिचा, ही बी आमची डोक्यात आम्ही सावरून चाललेलो आहे. झालं आता ही सीझन मी स्वतः चालवणार आहे. आता ती कधी येते कधी नाही, का डिलिव्हरी होणंच येते या काही माहीत नाही. ज्यावेळेस तिचा फोन येईल त्यावेळेस न्यायला तिथं जाईल मी. आमची भांडणं नाही, ती तंडा नाही, काय नाही काय नाही. मी स्वतः स्वखुशीने तुम्हाला सांगायचं आहे मला, स्वखुशीने मी तिला सोडून आलेलो आहे, चहा पाणी पिऊन आलेलो आहे. मला म्हणत होती पण मी काय राहिलो नाही, कारण की मला येऊन घरी काम होतं, पॅकिंग करायच्या होत्या. आणि आता राहिलेलं सुईलेलं सोमवारी मी कुरिअर करणार आहे. 2 किलोची पापडाची ऑर्डर आहे, उडद पापडाची, साबुदाण्याची पापड आहेत, खारवड्याची ऑर्डर आहे, मसाल्याची ऑर्डर आलेली, मिरची आणायची, त्या सोमवार गेला की मिरची आणणार आहे. तर आहे अकेला आहे आदमी काफी, पण चाललंय प्रयत्न आमचा की इथली जागा चेंज करायची, कारण इथं जनावरांचं ह्याचा कालवा लय होतो, कोंबड्यांचा कालवा. आणि मला माहिती आहे हो, तुमच्या पण चांगला माल यावा, स्वच्छ माल यावा, मी प्रयत्न करतो या. त्यासाठी मी जागा चेंज करतो या आणि त्यासाठी चालेल माझं पुढचं काम करायचं. <clears throat> थोडंसं बँकेतर्फे चाललं या आपल्या ह्याच प्रोसेसवर की आपल्या व्यवसायावर चाललेलं काढायचं कर्ज. बघूया आता प्रक्रिया कशी आहे कशी नाही. तुम्हाला आम्ही कळविलच ती, तुम्हाला काही व्हिडिओ नंतर कळेल ती. पण आता ती कधी येते या का डिलिव्हरी होती या मी सांगू शकत नाही. मी तिला म्हणजे काय म्हणलोच नाही मी की तुला मी न्यायला येतो. तिला मी एवढंच म्हणलं, तू मला फोन करशील तेव्हा मी तुला न्यायला येईल, तो राहायचं तो पण राहा. आता फक्त राहत राहिले सुले स्वराज शाळा बुडती. स्वरा आहे, स्वरा आहे दुसरीला. राहिला स्वराचा प्रश्न, स्वरा तिच्या संग गेली आहे. स्वराला मी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण स्वरा काय राहीना. तर तिचा फोन आला की मी रेकॉर्डिंग करील, ती म्हणेल काय म्हणती काय नाही. तर बघूया आता येणार काल कसा कसा ठरतो या. मी बाहेरच आहे अजून, घरात बाहेर आलो, कारण काय ऊन चटाकते ना, घरात बी लय गरम होते आणि महत्वाचं म्हणजे स्वार नसल्यामुळे करमत नाही. ही परिस्थिती सध्याची आहे. तर बाकी काय नाही. आबाकडे चालतो, मग आबाकडे फिरून आणतो. गेली आता गेली, मी सोखशीन लावलेली. असं नाही की भांडणं तंटा झगडा तसलं काही नाही. आबा झोपलं ते, आबा झोपलं ते म्हणलं. आला आला आला, लगेच तटकून उठला. खाली का बेळ आहे सगळं रानात सांडली आहे. हा, सगळ्या रानात सांडली आहे. हो आबा, गरम होतंय का? काय नाही. हा बसले निवांत, बसून द्या आबाला. बेळ खाल्ली का? बेळ खाल्ली. मी आणली होती काल येताना बेळ, कारण की मी
जेवला होतं.
हो जेवलो की, बनवलं हाताने मग खाल्लं. तुमचं झालं का जेवण?
हा?
जेवण केलं का? असू द्या, काय नाही. परिस्थिती येईल तसं वागावं लागतं. आणि महत्वाचं म्हणजे मला आमच्या कारभारने चांगलं ट्रेन केलेलं आहे. 75% मी ट्रेन झालेलोच आहे मी. त्यामुळं तिला घालवायचं कारण म्हणजे आरामासाठी व 4 दिवस मला बरेच ताई मागच्या 8-15 दिवसापूर्वी ताई म्हणल्या होत्या मला की दादा तिला माहेराला 4 दिवस जाऊन द्या, आराम भेटेल.
गाव
हा.
गावावर.
काय हो?
काय?
का हो?
कवा जायचं?
आता सोमवारी.
संध्याकाळी नाही?
नाही का?
पण काव घेऊन यायची.
काय घेऊन?
काव.
कशाला का हो?
लागत.
कशाला?
कशा लागायची या?
लागायची म्हणलं.
लहान पोरांचं आणि म्हाताऱ्या माणसाचं असंच असतं बघा. हट्ट.
हा?
हट्ट, लय हट्ट. पाहिजेलच. हा, स्वराय म्हणती, पप्पा मला पेन्सिल, वही, पाटी पाहिजे. आता तसं तुमचं झालं या.
मी म्हटलं संध्याकाळी गावात जायचं.
खायला काय आणू?
हा?
खायला काय आणू?
काय?
खायला काय आणू?
काय काय बी आणतात तुला म्हणलं.
आणि मग कशाला काव पाहिजे? काव काय खाते ती का?
हा?
काव काय खाते ती का?
हं.
कुठं खाते ती? हे असं आहे बघा. बरं, असू द्या, बसा नाही म्हणता. मग गेल्यावर आणील मग. किती आणायची?
हा?
किती आणायची?
आण का? गावात आपलं कावचं खडे घेऊन ये.
किती आणायची?
हा?
किती?
काय?
किती आणायची, किती?
एवढं एवढं आणलं.
बर बर, चालतंय चालतंय. बसा निवांत.
हो.
झोपा.
आठवणीनं.
हो हो.
कावचं खडं.
हो, कावचं कावचं खरं. चला, येऊ का? बसा निवांत. अरे रामा पांडुरंगा, मणी बसली बघा इथे का. तिची पिलं सोडून आली ती. अहो. काय तुम्हाला सांगतो, काय पिलं सांभाळायची कोणी? तुमचं झालं का जेवण दुपार सांगा. आता मी खाल्लंय बरं का, वाकडं सुकडं कसं तरी आपलं खायचं. <laughs> काय नाही, येईल नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला, त्याविषयी बोलूया आपण.